व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच कर्करुग्णालय येथे गोरगरीब रुग्णालयाच्या नातेवाईकांना थंडी असल्यामुळे ब्लँकेट वाटप करण्याचा कार्यक्रम शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष इब्राहिम पठाण, सचिव नासिर नजीर खान, मोईन इनामदार, डॉक्टर अरुण शिरसाट व अनिस पटेल यांची उपस्थिती होती.
तेव्हा काय करता?
सगळ्यासाठीच बोलू लागले. नंतर समजलं.
आपला जखडून घेऊ नका समाजामध्ये. आम्हाला आज त्याचा फायदा आम्हाला व्हायला लागला मायनॉरिटीला
हम्म.
याने आपण घटनेमुळं
आम्हाला अभिमान नाही ना तुमचा, आहे की नाही सर?
कसं आहे, व्हायलाच पाहिजे. इतिहास इतिहास बघितला तर आम्ही बी साकार केलेला आहे बाबासाहेबांना. आमच्या नसले पार्लमेंटमध्ये यायला
घेऊ का ते?
आता मायनर येते, आम्ही काय किती किती वाढ त्याच्यामध्ये आलेलो आहे काय.
दो चार बार वैसे करा.
पण हे तो मायनर माणूस आहे, त्याचा काय जीवनामध्ये तुमची हेडलाईन पाहिजे की आम्ही साहेबाला विनंती केली की एक नवीन शेड तयार करा म्हणून.
वसतिगृह राहण्यासाठी, मराठवाड्याच्या लोकांसाठी राहण्याचे.
बरोबर. वसतिगृह मराठा मराठवाड्यात अठरा जिल्ह्याचे लोक इथे यायला लागले.
हा.
आम्ही त्यांना विनंती केली की तुमचा प्रस्ताव पाठवून जरा मोठा ते धर्मशाळा करा म्हणून. धर्मशाळा.
नाही, पण खरंच ते असतं ना.
हो हो.
काय खरं की खोटं आम्हाला नाही आम्हाला
असं कसं माहित नाही? तुम्ही खोटे असं बोललं गेलं कसं होईल?
ते आमची आमची बहीण आम्हाला माहिती असेल बस.
तुम्ही खऱ्या गोष्टीला सपोर्ट करायला पाहिजे ना.
हा, बहीण त्यासनी एवढं माहिती आहे.
काय रे बाबा, सगळ्या गोष्टी खरा असं खरा असलं तरी जवळ घ्यायची, खोटा असला तरी आपली माणसं असं माझं हे.
मागे पहा, मागे पहा.
बाबासाहेबांनी भरपूर दिलेले आहे, त्याच्यात काही कमी नाही.
बाबासाहेब सगळे सब लोग सब लोगों को दिया जाएगा. जितने और कुछ बचे हैं वो आज उनके नाम लिखा जाएंगे. कल हम बगैर पेपरबाजी के कल उनको हम बांटेंगे.
आज कितने लोग कम?
आज तो तीन सौ लोगों को बांटे हैं और जो हमारे ध्यान में आया है कि और सौ पचास लोग बचे हैं और सौ कंबल जो लिए जाएंगे और सौ कंबल जो है अभी बगैर उनके हमारे जो टीवी के मीडिया आते हुए बांटे.
नाम?
मैं इब्राहिम पठान, महाराष्ट्र महाराष्ट्र काँग्रेस का उपाध्यक्ष हूँ, माइनॉरिटी का, यहाँ का शहर जिल्हा काँग्रेस का माजी अध्यक्ष हूँ.
सर सर एक प्रश्न असा होता की तो- तुम्ही गायकवाड साहेबांची भेट घेतली आणि काही मागणी पण केली, काय मागणी केली?
समझे? बोला ना. हा, काय काय कसं आमचे इक्बाल सिंग गिल यांचे आमचे पंधरा वीस वर्षापासून आमचे संबंध, वीस पंचवीस वर्षापासून. मी पंधरा वर्ष मा अभ्यागत समितीचा मेंबर राहिलो आणि इथल्या जे आमच्या कार्यकर्त्यांनी एक डिमांड केली होती की जे मोठा शेड पाहिजे.
आणि ते स्वतः असा बटणा बसणारा माणूस नाही आहे, सगळ्या समाजामध्ये सगळ्या समाजाला घेऊन चालणारा माणूस आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक एक जिवंत कार्यकर्ता आहे. म्हणून आम्ही त्याच्यातून मागणी केली आणि ते मागणी आम्हाला गायकवाड साहेबांनी सांगितली की मी लवकरात लवकर माझ्या स्तरावर हे मागणी मान्य करतो आणि जी जितका मोठा होईल तितका मोठा शेड इथे निर्माण करतो, लोकांची गैरसोय नाही असं आम्हाला आश्वासन दिलं आणि आम्हाला भरोसा आहे त्यांच्यावर. का आम्ही वीस पंचवीस वर्षापासून एकमेकाचे संबंध आहे आमचे, एकमेकाचे आमचे दो दो दोस्ती दोस्ती आहे. पण आम्ही आज सगळे जुने लोक आहे आणि त्याच्यावर आमचं लक्ष आहे. काय जे जे डीन आहे, डीन शुक्रे बी आमचे मित्रच आहे, ते लेक्चररपासून मित्र आहे, हे बी लेक्चररपासून मित्र आहे आमचे, तर ते डीन झालेले आहे. तर मी त्यांनाही भेटत, पण आम्हाला आशा आहे की गायकवाड साहेब हे काम करते. पुढच्या वर्षी आम्ही ज्यावेळेस थंडीमध्ये आम्ही जर जिवंत असलो तर थंडीमध्ये जर वाटायला येऊ त्यावेळेस आमचा मोठं शेड आम्हाला दिसेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष मोनी इनामदार, शहर काँग्रेस जनरल सेक्रेटरी प्रशासकीय अनिस पटेल साहेब, कार्यकारी अध्यक्ष आमचे प्राध्यापक सिरसाट साहेब, आमचे अभ्यागत समितीचे मेंबर आणि मायनॉरिटीचे माजी शहर जिल्हा काँग्रेसचे मायनॉरिटीचे अध्यक्ष इक्बाल सिंग गिल, राऊत मॅडम, मुळे मॅडम, रंजनाताई, आखिर आखिर रजवी साहब आमचे पुराने रजी रबिया सब सबियाताई, सबिया बहन, हमारे सब पूरे माइनॉरिटी के भाई राजू साहब तो हमारे ज्येष्ठ नेता है, बोले ना हमने उसको।
रंजना सभ्या बानू सभ्या.
हम जो यहाँ जितने भी अठारह जिले के लोग आते हैं, जो गरीब लोग यहाँ रहते हैं।